दुर्गादेवी तांड्याजवळ गुटख्याची वाहतूक करणारी कार पोलिसांनी पकडली. 11,93,860 रुपयांचा मुद्देमाल जप्त. एक जण ताब्यात तर तिघे आरोपी फरार. Udgir तालुक्यातील जानापूर रोडवर दुर्गादेवी तांड्याजवळ 30 जून रोजी रात्री Udgir ग्रामीण पोलिसांनी सापळा लावून गुटख्याची वाहतूक करणाऱ्या कारसह 11,93,860 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी Udgir ग्रामीण पोलीस ठाण्यात 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दुर्गादेवी तांड्याजवळ MH 24 AU 3577 या कारमधून महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची वाहतूक करीत असताना पोलिसांना आढळून आली. कारमध्ये 4,93,860 रुपयांचा गुटखा व 7 लाखांची कार पोलिसांनी जप्त केली आहे. या प्रकरणी पोलीस नाईक संतोष माधवराव शिंदे यांच्या फिर्यादीवरून Udgir ग्रामीण पोलीस ठाण्यात 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून गोपाळ बंडू केसाळे या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, तर तिघे आरोपी फरार झाले आहेत. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक लोखंडे हे करीत आहेत. सदरच्या कारवाईत राम बनसोडे, राहुल नागरगोजे, नाना शिंदे, नामदेव चेवले, राजकुमार डेबिटवार, सचिन नाडागुडे या पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.